प्रथमतः या ठिकाणी न सर्वांना नमस्कार. पहा, पॅटचे मार्क चॅटबॉटवरती त्या ॲपवरती भरताना जर काही अडचण येत असेल किंवा नवीन विद्यार्थ्यांचे जे मार्क आहेत ते कशा पद्धतीने भरायचे त्यासंबंधित या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगणार आहे. पहा, आपल्याला युडायसला ते विद्यार्थी त्यांची प्रोफाईल अपडेट असणं गरजेचं आहे. पहा, म्हणजे जी पी असेल, म्हणजे जे काही युडायस प्लसची स्टुडंटची प्रोफाईल आहे ती स्टुडंट प्रोफाईल आपली पूर्ण असेल तरच आपल्याला पॅटचे जे गुण आहेत ते विद्यार्थ्यांना भरण्यासाठी ते विद्यार्थ्याचं नाव त्या ठिकाणी दिसतं. पहा, आता पहा म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला हे करावं लागेल, तर आपल्याला काय करावं, स्टुडंट पोर्टल युडायसचं जे स्टुडंट पोर्टल आहे त्या स्टुडंट पोर्टलवरती प्रथमतः आपल्याला जायचं आहे. पहा, आता ज्या राज्याचं आपल्याला काय करायचं आहे, आपल्या राज्याचंच स्टुडंट पोर्टल ओपन करायचं, त्याच्यावरती व्यवस्थित आपण काय करायचं आहे, पा पासवर्ड आणि युडायस कोड त्या ठिकाणी टाकायचा आहे. आता पहा, या ठिकाणी कॅप्चा देखील आपल्याला व्यवस्थित भरायचा आहे. कॅप्चा व्यवस्थित भरून आपल्याला काय करायचं आहे, त्या ठिकाणी एंट्री करायची आहे. पहा, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. मग याच्यावरती काय करायचं आहे पहा, आता हे पहा पंचवीस सव्वीसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे क्लोज करायचं. यानंतर आपले जे मुलं आहेत ते मुलं या ठिकाणी आपल्याला दिसतील. मग पहा, इनकम्प्लीट स्टुडंट याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला दिसल. मग इनकम्प्लीट स्टुडंटमध्ये पहा, आता कोणत्याही इयत्तेची इनकम्प्लीट आहेत किंवा नवीन जर विद्यार्थी आलेले असतील त्यांचे जर डाटा फिल केलेला नसेल तर ते त्या इनकम्प्लीट स्टुडंटमध्ये दिसतील. पहा, इनकम्प्लीट स्टुडंटमध्ये दिसल्यानंतर त्याच्यावरती व्ह्यू आणि मॅनेज करायचं आणि व्ह्यू मॅनेज केल्यानंतर पहा जी पी, ई पी आणि एफ पी, पहा जी पी, ई पी आणि एफ पी हे सर्व हिरवं पाहिजे. ज्या ठिकाणी लाल आहे म्हणजे इनकम्प्लीट आहे त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे ते सर्व कंप्लीट करायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही जी पी, ई पी आणि एफ पी कंप्लीट कराल त्याच वेळेस म्हणजे कंप्लीट डाटा केल्यानंतर तुम्हाला पहा आता अशा पद्धतीने पहा हे पहा आता जी पी असेल, हा जो जी पी आहे त्याची संपूर्ण माहिती व्यवस्थित पहा, ती कंप्लीट करा. कंप्लीट केल्यानंतर पुढं सेव्ह करा, सेव्ह केल्यानंतर नेक्स्ट करा. पहा हे या ठिकाणी क्लोज करून त्या ठिकाणी काय करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा संपूर्ण माहिती त्या विद्यार्थ्याची, नवीन जो विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये दाखल झालेला आहे तो विद्यार्थी त्या ठिकाणी त्याची संपूर्ण माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. पहा या ठिकाणी कम म्हणजे याचा जो कंप्लीट डाटा आहे तो या ठिकाणी येतं पहा टॅब, तो कंप्लीट डाटा करा. आणि ज्यावेळेस तुम्ही त्या विद्यार्थ्याला विद्यार्थ्याची सं संपूर्ण माहिती म्हणजे कोणती, तर तुम्हाला मी काय सांगितलं आहे की जी पी त्यानंतर ई पी एफ पी हे संपूर्ण त्या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला अपडेट करायचं आहे नवीन विद्यार्थ्याचं. आणि नवीन विद्यार्थ्याचं अपडेट केल्यानंतर पहा म्हणजे युडायसला ज्यावेळेस तुम्ही अपडेट कराल त्याच वेळेस तो विद्यार्थी चॅटबॉटवरती दिसणार आहे आणि त्याच्यावरती तुम्ही त्याचे मार्क आहेत ते मार्क त्या ठिकाणी भरू शकता. म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे की काही नवीन आलेले विद्यार्थी आपल्याला पॅटचे त्यांचे मार्क भरायचे आहेत, परंतु ते त्या चॅटबॉट च्या ॲपवरती दिसत नाहीत, तर आपल्याला काय करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगितलं आहे की आपला युडायस स्टुडंट पोर्टल ओपन करायचं, त्याच्यावरती ही जी माहिती आहे म्हणजे ही जी माहिती आहे संपूर्ण पहा कम्प्लिटेड कम्प्लिटेड कम्प्लिटेड, म्हणजे जर कम्प्लिटेड तुमची माहिती असेल सर्व सर्व इयत्तेंची तरच तुम्हाला तो विद्यार्थी त्या ठिकाणी त्याचे पॅटचे मार्क आपल्याला भरता येणार आहेत. त्याच्यामुळे आपण अगोदर युडायस पोर्टल आपलं बरोबर आहे किंवा नाही, त्याच्यावरती सगळे विद्यार्थी आपल्याला दिसतात किंवा नाही हे खात्री करून घेणं गरजेचं आहे. नवीन विद्यार्थ्यांचं जी पी, ई पी आणि एफ पी हे अपडेट करा आणि नंतर तुम्ही मग त्या चॅटबॉटवरती जाऊन त्या ॲपवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, आपले जे पॅटचे मार्क आहेत ते पॅटचे मार्क त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा व्हिडिओ आपण आपल्या VPN Guru या चॅनलवरती पाहिलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला जो चॅनल आहे VPN Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ त्या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो.